भारताचा एक असा वाघ ज्याने गुप्तहेर म्हणून पाकिस्तानात काम केलं. त्याला RAW कडनं एका पाठोपाठ एक मिशन देण्यात आले जे तो पूर्ण करत राहिला आणि त्याच्याचमुळं भारताच्या लाखो सैनिकांचा जीव वाचला होता. पाकिस्तानात राहण्यासाठी त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला. इतकंच नाही तर तो थेट पाकिस्तानच्या आर्मीमध्ये भरती झाला आणि थेट मेजर झाला. पण पाकिस्तानला याची खबरही लागली नव्हती. देशाचे तत्कालीन गृहमंत्री यशवंतराव चव्हाण त्याला ब्लॅक टायगर म्हणायचे. पण एक दिवस RAWच्या एका चुकीमुळं ब्लॅक टायगर बद्दल पाकिस्तानला कळलं. त्यांचं पुढं काय झालं, त्यांचा शेवट कसा झाला, ब्लॅक टायगरची कहाणी आज मी तुम्हाला सांगते. एक युद्ध जमिनीवर असतं तर दुसरं युद्ध गुप्तहेर शत्रू देशात लढत असतात. मग ते पाकिस्तान असोत व इतर कोणतंही शत्रू राष्ट्र असोत, तिथं आपली ओळख, वेश, भेष, धर्म बदलून राहणं एक वेळ शक्यही आहे. पण पाकिस्तान सारख्या शत्रू देशातल्या आर्मीत थेट भरती होणं म्हणजे मोठी कठीण गोष्ट. त्यातही थेट आर्मीत मेजरच्या पदापर्यंत जाऊन पोहोचणं म्हणजे कठीणातलं कठीण काम. पण रवींद्र कौशिकांनी ते चॅलेंज स्वीकारलं. कौशिक यांचा जन्म 1952 सालचा. राजस्थानमधल्या गंगानगरमध्ये त्यांचं कुटुंब राहत होतं. लहानपणी त्यांना नाटकांमध्ये खूप रस होता. कदाचित त्यांना त्यावेळी माहीत नसावं की पुढे जाऊन आपल्याला नाटकांमध्ये नाही तर खऱ्या आयुष्यातच अभिनय करावा लागणार आहे. 1975 साली कौशिक आपल्या पदवीचं शिक्षण घेत होते, तेव्हा नॅशनल ड्रामा प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी भाग घेतला होता. त्याच वेळेस RAW म्हणजेच भारताची देशाबाहेरची माहिती मिळवणारी गुप्तहेर संस्था, या संस्थेने कौशिक यांची प्रतिभा ओळखली आणि त्यांच्यासमोर सोबत काम करण्याचा प्रस्ताव दिला. कौशिक यांनी तो प्रस्ताव स्वीकारला. त्यांनी RAW जॉईन केलं. त्यावेळेस कौशिक यांचं वय होतं फक्त 23 वर्ष. इतक्या तरुण वयातल्या असलेल्या कौशिकांना ही जोखमीची जबाबदारी देण्यात येईल हे निश्चित झालं होतं. अंडरकव्हर एजंट बनून त्यांना पाकिस्तानमध्ये जायचं होतं. या कामासाठीच त्यांचं सर्व ट्रेनिंग दिल्लीला पार पडलं. त्यांनी उर्दू भाषा शिकली, तिथल्या संस्कृतीचा अभ्यास केला, मुसलमानांचे सर्व धार्मिक ग्रंथ अभ्यासले, पाकिस्तानातल्या सर्व महत्त्वपूर्ण गावांचा आणि तिथल्या ठिकाणांचा अभ्यास केला. त्याला गुप्त संदेश पाठवण्याची टेक्निक शिकवली गेली, जसे की अदृश्य शाई किंवा कोडेड संदेशांचा वापर कसा करायचा ते शिकवलं. पाकिस्तानात जेव्हा ते गेले तेव्हा त्यांच्या सर्व भारतीय ओळखी इथं पुसून टाकण्यात आल्या. त्यांना एक नवीन नाव आणि नागरिकत्व देण्यात आलं. ते पाकिस्तानात ravindra kaushik नाही तर नबी अहमद शकीय बनून गेले होते. त्यांनी थेट जाण्याऐवजी दुबई आणि अबुधाबी मार्गे प्रवास केले, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. तिथं गेल्यानंतर त्यांनी कराची विद्यापीठमध्ये प्रवेश घेतला आणि कायद्याची पदवी मिळवली. ते पाकिस्तानात इतके मिसळले की कोणालाही त्यांच्या पाकिस्तानी नसण्यावरती शंका आली नाही. सर्व काही प्लॅनिंगनुसार करायचं ठरवलं गेलं होतं. त्यांनी पाकिस्तानामध्ये आर्मीत भरती व्हावं अशी ती योजना होती. त्यांनी आर्मी भरतीची तयारी केली आणि त्यांची निवड सुद्धा झाली. बुद्धिमत्तेमुळं त्यांना लवकरच कमिशन ऑफिसर बनवण्यात आलं. इथवर तर सगळं ठीक होतं, पण थोड्याच दिवसात ते मेजर या पदापर्यंत पोहोचले. या काळात त्यांनी एक पाकिस्तानी मुलगी अमानत हिच्याशी लग्न केलं.
त्या दोघांना एक मुलगा देखील झाला होता. ravindra kaushik Pakistani सैन्याच्या लेखासेवेमध्ये काम करत होते, तेव्हा तिथल्या सैन्याच्या हालचाली, शस्त्रांच्या हालचाली आणि भारताविरुद्धच्या योजनांची माहिती ते काढत होते. 79 ते 83 या 4 वर्षांच्या काळात त्यांनी भारतीय सैन्याला पाकिस्तानी सरकारशी आणि सैन्यासंबंधीची बरीच माहिती पुरवली होती. त्यांच्या या गुप्त माहितीमुळे भारताने अनेक हल्ल्यांचे कट उधळून लावले होते. अनेकदा पाकिस्तान राजस्थानच्या सीमेवरनं हल्ला करण्याचा प्रयत्न करायचा, पण भारताला आधीच महत्वाची माहिती मिळाल्यामुळं ते शक्य होत नसायचं. ravindra kaushik यांनी त्यांच्या जीवनातील सुमारे 30 वर्ष कुटुंबापासून दूर राहून एका अशा देशात घालवली ज्या ठिकाणची स्थिती अगदीच प्रतिकूल होती. त्यांची कामगिरी एखाद्या वाघाला शोभेल अशीच होती आणि म्हणूनच भारतीय गुप्तचर संस्थांमध्ये ते black tiger म्हणून ओळखले जात होते. महत्वाची गोष्ट म्हणजे हे नाव त्यांना तेव्हाचे गृहमंत्री यशवंतराव चव्हाणांनी दिलं होतं असं म्हणतात. तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी देखील कौशिक यांचं नाव black tiger असंच घ्यायच्या. पण अचानक RAWच्या एका चुकीमुळं कौशिक अडचणीत सापडले. ravindra kaushik हे चोख जबाबदारी बजावत होते, पण अचानक माशी शिंकली. 1983 साली RAWने इनायत मसीहा नावाच्या अजून एका गुप्तहेराला रवींद्र कौशिकांना भेटण्यासाठी पाठवलं. त्याला बेकायदेशीरपणे सीमा ओलांडण्याच्या आरोपातनं अटक करण्यात आली. पाकिस्तानी सैन्याच्या क्रूर अत्याचारापुढं त्याने गुडघे टेकवले. भारतीय गुप्तहेर ravindra kaushik हा नबी अहमद म्हणून काम करत असल्याचं त्याने सांगून टाकलं. या एका जबाबामुळे वर्षानुवर्ष भारतासाठी काम करणाऱ्या रवींद्र कौशिकांच्या प्रयत्नांवरती पाणी फेरलं गेलं. अखेर रवींद्र कौशिकांना अटक करून सियालकोटच्या तुरुंगात पाकिस्तानने डांबलं. 2 वर्ष कौशिक यांचे हाल हाल करण्यात आले, पण हा black tiger तोंड उघडायला तयार नव्हता. हे इथेच थांबलं नाही. कौशिकांना आधी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, पण नंतर 1985 मध्ये त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. कौशिक मियावाली जेलमध्ये 16 वर्ष तुरुंगात राहिले. पाकिस्तानी सैन्याने कौशिक यांच्यावरती अत्याचार केले, परंतु त्यांनी नरक यातना भोगणं पसंत करत पाकिस्तानी सैन्याला कसलाही मागमूस लागू दिला नाही. रवींद्र कौशिकांनी पळून भारतात येण्याचा प्रयत्न केला होता, पण भारत सरकारने त्याला परत आणण्यात रस घेतला नाही असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. भारताने ब्लॅक टायगरला वापस आणण्याचे प्रयत्न तर सोडाच, पण ओळख दाखवण्याचीही तयारी दाखवली नव्हती. दुःखद बाब अशी आहे की भारत सरकारने कौशिक यांचं पार्थिव भारतात आणलं नाही, त्यांना पाकिस्तानच्या जेलमध्येच दफन करण्यात आलं. इकडे भारत सरकारने रवींद्र कौशिकांच्या संबंधित सर्व रेकॉर्ड्स नष्ट केले. सोबतच RAWला देखील या प्रकरणी शांत राहण्याचे आदेश देण्यात आले. ravindra kaushik यांचे वडील इंडियन एअरफोर्समध्ये अधिकारी होते. रवींद्र यांनी तुरुंगातनं त्यांच्या कुटुंबियांना अनेक पत्र लिहिली होती. त्यामध्ये तो त्याच्यावरती होणाऱ्या अत्याचारांबाबत सांगायचा. एका पत्रात रवींद्र कौशिकांनी वडिलांना असं विचारलं होतं की भारतासारख्या मोठ्या देशात त्याग करणाऱ्याला हेच फळ मिळतं का? पाकिस्तानी सैन्यानं कौशिक यांना एवढं टॉर्चर केलं की त्या त्रासामुळं कौशिकांना दमा आणि टीबी झाला होता. दिवसेंदिवस त्यांचा रोग बळावत गेला आणि अखेर 2001 मध्ये त्यांचा पाकिस्तानच्या जेलमध्ये मृत्यू झाला. अशा या वाघाला, ब्लॅक टायगरला आमचा सलाम.